डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. गौरी गणपतीच्या आनंदाच्या शिद्याची अद्यापही प्रतीक्षा, पलूस तालुक्यात 16,500 कुटुंबे वंचित. महाराष्ट्र सरकारतर्फे नागरिकांना गौरी गणपती शासनाचा रेशन कार्ड धारकांसाठी आलेला आनंदाचा शिधा पलूस तालुक्यात त्वरित वाटप करावा, अशी नागरिकांची मागणी होती. पलूस तालुक्यातील एकूण 26,860 रेशन कार्ड धारक कुटुंब आहेत. यापैकी फक्त रेशन कार्ड धारक 9721 कुटुंबांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर रेशन कार्ड धारक 16,539 कुटुंबे या आनंदाच्या शिद्यापासून वंचित असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गौरी गणपती उत्सवानिमित्त नागरिकांना आनंदाचा शिधा देण्यात आला. मात्र पलूस तालुक्यातील 60 पैकी फक्त 21 दुकानांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर 39 रेशन दुकानदार अजूनही प्रतीक्षेत आहेत. पलूस तालुक्यातील तुपारी, दह्यारी, दुधोंडी, घोगाव, सांडगेवाडी, पुणदी, पुणदीवाडी, बांबवडे, अंकलखोप, भिलवडी गावांना आनंदाचा शिधा मिळाला आहे, तर कुंडल येथील दोन दुकाने राहिली आहेत. इतर सर्वच गावे या आनंदाच्या शिद्यापासून वंचित आहेत. तर शिदा आला असून त्यातील तेल येणं बाकी आहे, अशी माहिती पुरवठा विभागाकडून देण्यात आली. तालुक्यात गरीब मोलमजुरी करणारे लोक मोठ्या प्रमाणात राहतात. महाराष्ट्र शासनाकडून आनंदाच्या शिद्यामध्ये अल्पदरात तेल, रवा, डाळ, साखर इत्यादी वस्तू देण्यात आल्या आहेत. मात्र या सर्व घटकांना गणपती विसर्जन होऊन 2 आठवडे झाले तरी अद्याप बऱ्याच गावांना शासनाकडून आनंदाचा शिदा वाटप झालेला नाही. पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता लक्षात घेता त्या अगोदरच आनंदाचा शिदा वाटप होणं गरजेचं आहे. शासनाकडून देण्यात येणारा हा आनंदाचा शिदा ताबडतोब ग्राहकांना, नागरिकांना वाटप करावा, अशी मागणी पलूस तालुक्यातील नागरिकांनी केली आहे.